Sanej Ayurvedic food supplement and medicine. Nashik जिल्ह्यातील कळवण तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून वाहून गेलेल्या जमिनीसह पिकांसहित शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी रवळजी येथील शेतकरी बबन वाघ, गोकुळ जाधव यांनी निवेदनाद्वारे केली आहे. कळवण तालुक्यातील पुनत खोऱ्यासह संपूर्ण तालुक्यात सर्वत्र परिसरात संततधार व मुसळधार पावसामुळे उभ्या पिकांचं नुकसान झालंय. परिसरात पावसाळी कांदा, कांदा रोपे, सोयाबीन, मका, बाजरी, कडधान्य, कोबी, फ्लॉवर, टमॅटो, मका पिके वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांना आहे. गेल्या आठवड्यात तालुक्यात पावसाचे थैमान असताना शासनाचे अधिकारी जागे झाले नाहीत. शासकीय अधिकारी मात्र शेतावर येऊन फक्त पीक सदृश पाहणी करून गेले. मात्र वरिष्ठ पातळीवरून पंचनामे करण्याचे आदेश नसल्याचं येथील शेतकऱ्यांना सांगण्यात आले. यामुळे येथील शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण कसमादे पट्ट्यात संततधार पावसानं थैमान घातले असून शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे. तरी शासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 1 लाख रुपये व ज्यांची शेती अति पावसाने वाहून गेली असल्यास शेती सुधारणा म्हणून प्रति हेक्टरी 2 लाख रुपये शासनातर्फे देण्यात यावेत, अशी मागणी बबन वाघ, गोकुळ जाधव, बबन जाधव, अनिल जाधव, बाळासाहेब निकम, दीपक निकम, आबा निकम, पुंडलिक जाधव आदींसह पुणत खोऱ्यातील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.